वाले गाड्या झुपा, गाड्या सुटल्या, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. तीन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पणाला. सुंदर अशा तीन गाड्या पळतायत. अटी तटीची लढत आहे. अतिशय सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. चार गाड्या, चार गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते. अलीकडे रमेश ड्रायव्हर आहे. एक गाडी बाद झाली, पलीकडे राजू ड्रायव्हर पळताय. एक गाडी होय, एक नंबर तासावरची पाठीमागे या. शूटिंग करणारे पाठीमागे या. लढत लढत. गाड्या सुटल्या, लक्ष द्या. गाड्या सुटल्या, तीन गाड्या पळताय, तीन गाड्यांमध्ये लढत आहे. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. आलेले संदीप ड्रायव्हर आहे. होय, पाठीमागे या. एक नंबर तासावरचे, एक नंबर तासावरचे पाठीमागे या. अतिशय सुंदर. हो, बोलत उभा राहणारे. आओ मामा टॉवेलवाले, अहो आपल्या खांद्यावर टॉवेल आहे, निकाल रेषेवर थांबू नका की या माग. लक्ष द्या, लक्ष द्या. तीन गाड्या पळताय, दोन गाड्यांमध्ये लढत आहे. एकटीच गाडी पळते निर्विवाद. चार पळतोय आदतचा, लक्ष द्या. सुंदर लढत पाहायला मिळते. चार मध्ये आटी तटीची लढत आहे. पहिला बरोबर ड्रायव्हरचा कस पणाला लागतोय. सुंदर गाडी पळतायत, अतिशय सुंदर, अतिशय. गाड्या सुटल्या, लक्ष द्या. दुसऱ्याचा दोन पळतोय, चार गाड्यांमध्ये लढत आहे. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर गाड्या पळतायत. अलीकडच्या कडेला आणि पलीकडच्या गाड्याला दोन गाड्यांमध्ये लढत. एक नंबर तासावरचे. आव या की पाठीमाग. आहो बैल बुजतोय पब्लिकला या माग. अलीकडे जर्शी पळतोय सुरुलकरांचा. पाठीमागे सरका राव. आव बैला टाकतो, लक्ष देतो तरी पण पुढे कशाला जात आहे. एक नंबर तासावरची सुंदर लढत लढत. चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर मालकाचाही कस पळाला. डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळते. गड क्रमांक चार मध्ये पलीकडे एकटीच गाडी पळते. अतिशय.
गाड्या सुटल्या, लक्ष द्या. तीन गाड्या पळतात, तीन गाड्यांमध्ये लढत आहे. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. अति चार गाड्या पळतायत, चार गाड्यांमध्ये लढत आहे. अटी तटीची लढत आहे. लक्ष द्या, लक्ष द्या. चार गाड्या पळतात. पलीकडे संदीप ड्रायव्हर आहे, मध्ये विशाल ड्रायव्हर आहे, आबा ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर गाड्या सुटल्या, लक्ष द्या. आलं सात पळतोय, पलीकडे राहुल्या पळतोय, श्रीकांत ड्रायव्हर बाबाजी वाडीकर, मध्ये रमेश ड्रायव्हर आहे, अलीकडे संतोष ड्रायव्हर आहे. लढत लढत ने लक्ष द्या. चार गाड्या पळतात, चार गाड्यांमध्ये लढत. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत. पलीकडे बाजीनाळा, अलीकडं अतिशय सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, लक्ष द्या. तीन गाड्यांमध्ये लढत. अलीकडे नितीन आहे, मध्ये पप्पू आहे. अतिशय सुंदर पलीकडे सुंदर गाडी पळते. चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. पुढे येणारे आव पुढे काय गौतमी नसती का या पाठीमाग? लक्ष द्या, लक्ष द्या. दोन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर. आदतचा गाव पळतोय, तीन गाड्या पळतात. अलीकडे नाग्या पळतोय, नाग्यासोबत बुलेट आहे जयकडावर, पलीकडे अण्णा ड्रायव्हर आहे. दोन गाड्यांमध्ये लढत आणि बुलेट. लक्ष द्या, अकरा पळतोय, लक्ष द्या. अकरा पळतोय, लक्ष द्या. आता सुंदर गाडी आणली बाबाजी कोळेकर आमेणीकरांच्या नाग्याची. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी दोनशे आणि समालोचन काकासाठी शहरा सुटल्या, लक्ष द्या. आठ पळतोय, आत मध्ये लढत चालू आहे. एक वरती बाजीनाना आहे, तीन वरती संदीप आहे. लढत चालू आहे. सुंदर हाती गाड्या तिथल्या, लक्ष द्या. सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सहा गाड्या पळतायत, सगळ्या गाड्या पळतायत. लक्ष द्या, लक्ष द्या. लढत पाहायला माहितीये. सुंदर अशी लढत आहे. लढत लढत सुंदर गाड्या पळताय. अतिशय सुंदर लढत. अलीकडे रमेश ड्रायव्हर, पलीकडे विलास ड्रायव्हर आणि निर्विवाद. लक्ष द्या, चौदा पळतो या मैदानातला. चार गाड्या, चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर लढत आहे. काटो की टक्कर, परंतु जो जीता वही सिकंदर. अति वृंदा.
बारा सुटला, एक सुपर फास्ट बाहेर गेला, तीन पळताय. लक्ष द्या, लक्ष द्या, तीन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यांमध्ये लढत आहे. अटी तटीची लढत लढत. चार गाड्या पळताय, चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं. पलीकडे दोन गाड्या पळताय, दोन गाड्यांमध्ये लढत आहे. विशाल ड्रायव्हरनं टोवावे. लक्ष द्या, लक्ष द्या. पंधरा पळतो, एक गाडी सुपरफास्ट बाहेर. तीन गाड्या पळताय, तीन गाड्यांमध्ये लढत आहे. अटी तटीची लढत लढत आणि निर्विवाद. चार गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते. अटी तटीची लढत आहे, काटो की टक्कर आहे. अतिशय सुंदर, अतिशय.